नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तांदळाच्या खीराची रेसिपी, जी अगदी परफेक्ट झालेली आहे. मस्तपैकी नेहमी बनवते त्यापेक्षा ह्यावेळेस अगदी मस्त परफेक्ट झालेली आहे, मला खूप आवडली. तर तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आज. एकदम परफेक्ट त्याच्यावाला टेक्स्चर आलेला आहे, दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे, ना खूप जास्त पातळ ना खूप जास्त अशी घट्ट, जशी मला पाहिजे आणि जशी आजारी लोकं बनवतात त्याच पद्धतीने आज बनवलेली आहे आणि मस्तपैकी झालेली आहे. नेहमी मी एखाद्या वाटीच्या जवळपास खाते, पण ह्यावेळेस 2 वाटीत खीर खाल्लेली आहे आणि मस्त वाटली आहे. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. त्यासाठी मी नॉर्मल घरचे त्याचे तांदूळ असते ना, जे आपण ज्याच्याने भात वगैरे बनवतो तेच तांदूळ घेतलेले आहे. दुसरे कोणते तांदूळ वगैरे पण वापरू शकता तुम्ही, तुमच्याकडे असेल बासमती वगैरे तर, बट मी घरचेच तांदूळ वापरले आहे. त्याला अगोदर साफ करून घ्यायचं, 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं, नंतर 20 ते 25 मिनटं भिजायला ठेवून द्यायचं. मी अगोदरच भिजायला ठेवले होते 20-25 मिनटाच्या अगोदरच. आणि नंतर तांदूळ पण छानपैकी भिजलेले आहे, मुरलेले आहे. आता बघू शकता की याचा दाणा तोडल्यानंतर 2 तुकड्यामध्ये भाग होत आहे, याचेवाले म्हणजे परफेक्ट असे भिजलेले आहे. तर त्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं, साफ करून घ्यायचं मस्तपैकी, एक पण थेंब पाणी नाही ठेवायचं. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला टाकून आपल्याला थोडंसं दरदरसं बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर मी एका साईडनी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. 1.5 लिटरच्या जवळपास दूध आहे. नॉर्मल कोणतंही तुम्ही दूध, जसं गाईचं किंवा म्हशीचं जे तुम्हाला आवडत असेल ते कोणतं पण दूध घेऊ शकता तुम्ही. तर दूध गरम करून झाल्यानंतर त्याला साईडला ठेवून द्यायचं आणि गॅसवर कढाई ठेवून द्यायची. पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगून देते की जे तांदूळ आहे ते मी खूप जास्त असं फाईन पावडर नाही बनवलेला आहे, हलकासा 2 तुकडे किंवा 3 तुकडे होईल इतकंच बारीक करायचं आहे. आणि यामध्ये तूप घालायचं कढाईमध्ये 2 ते 3 चम्मच आणि गरम करून घ्यायचं. तूप यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त आवडत असेल तर आणखी जास्त टाकू शकता, बट मी 2 ते 3 चम्मचच तूप टाकलेलं आहे. नंतर बारीक केलेले तांदूळ यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची, हाय फ्लेमवर नाही भाजायचं किंवा मीडियम फ्लेमवर पण नाही, अगदी लो फ्लेमवर भाजायचं आहे आपल्याला. हलकंसंच भाजायचं आहे 2 ते 3 मिनटं आणि फक्त हलकासा कलर चेंज होईल इतकाच. भाजल्याने कसं असते की जे तांदळाचं कडसटपणा असते हलकासा, जोही थोडासा मळकटपणा वगैरे तो सर्व निघून जाते आणि जी खीर आहे ती खायला टेस्टी लागते आणखी छान. यामध्ये तुम्ही ओलं खोबरं असेल ना तर ते किसून टाका, आणखी मलाईदार खीर वाटेल मस्तपैकी. बट नसेल ना तर जे सुकंवालं खोबरं असेल ते किसूनसुद्धा टाकू शकता.
आता तांदूळ छानपैकी भाजल्यानंतर त्यामध्ये मी गरम केलेलं दूध मलाई सकट टाकून दिलं सर्व. 1.5 लिटरच्या जवळपास दूध आहे, तर दूध टाकून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं सर्व. गॅसची फ्लेम ही हाय नाही ठेवायची, फक्त मीडियम टू लो ठेवायची आहे, कारण की जी खीर आहे ते तांदूळ आहे ना ते बुडायला लागतात कढईच्या, म्हणून 2-2 मिनिटांनी वगैरे असं परतवत राहायचं, म्हणजे बुडायला पण नाही लागणार आणि एकदम एकसारखी अशी शिजल्या जाईल खीर. छानपैकी मिक्स करून घ्यायची आणि याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छानपैकी मलाई वर आलेली आहे कढाईचा, तर अशीच आपल्याला याला आणखी 1-2 मिनटं शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडंसं दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच मिल्क पावडर टाकलं आणि त्याचा घोळ मी खीरामध्ये टाकला. हा अगदी टाकणं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाकायचा, नाही तर स्किप करून घ्यायचा. मी यासाठी टाकला की आणखी टेस्टी खीर लागेल बा खायला आणि लागते पण, त्यात काही नाही आहे, खीर पण छान लागते अशी खायला. नाही टाकलं ना तरी पण छान लागते, बट मी माझ्या आवडीने टाकली आहे. आणि जी मिक्स करून घेतल्यानंतर याला एकच काळजी घ्यायची की ढवळत राहायचं. आता बघू शकता की जे तांदूळ आहे ना ते छानपैकी शिजलेले आहे, अगदी परफेक्ट असे शिजलेले आहे. तर यामध्ये साखर ॲड करायची. यामध्ये एक गोष्ट आणखी लक्षात ठेवण्यालायक आहे की जोपर्यंत खीर ही हलकीशी जाडसर म्हणजे दाटसर येत नाही आणि तांदूळ जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत साखर टाकायची नाही. ज्यावेळेस खीर चांगली दाटसर येईल, जाडसर येईल आणि तांदूळ पण शिजल्या जाईल, शेवटी मग साखर टाकायची. तर यामध्ये मी एखादा कपच्या जवळपास साखर टाकली आणि साखर टाकल्यानंतर अगदी 1-2 मिनिटानंतर काय होते की खीर ही थोडीशी पातळ होऊन जाते मेल्ट झाल्यानंतर. तर हिला आणखी 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं छानपैकी परफेक्ट. आणि शिजल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर टाकायचं शेवटी आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं आणि गुलाबाचे पाकळ्या असते ना त्यासुद्धा त्यामध्ये ॲड केल्या. अगदी ऑप्शनल आहे हे टाकणं. आणि आता बघू शकता की अगोदरपेक्षा जी खीर आहे ना ती छानपैकी अशी जाडसर पण आलेली आहे, एकसारखा टेक्स्चर आलेला आहे, ना खूप जास्त पातळ ना खूप जास्त जाड, अशी जशी मला परफेक्ट पाहिजे ना तशी अगदी परफेक्ट बनलेली आहे. ऑलमोस्ट तयार झालेलीच आहे खीर आता. तर आता काय करायचं, गॅस बंद केली मी आणि साईडला ठेवून दिली खीर. एखाद्या वाटी घ्यायची, ज्या खीर ज्या पण भांड्यात तुम्हाला खायचं असेल, वाटीमध्ये, प्लेटमध्ये जे पण असेल त्यामध्ये मस्तपैकी काढायची. गरमागरम खीर खायला तर इतकी मस्त वाटते, भारी वाटते की खूप. मला ह्यावेळेस मी जास्त करून खीर खात नाही, माझ्या घरचे लोकं खातात, बट मी ह्यावेळेस एक वाटीच्या ठिकाणी 2 वाटी खाल्ली, कारण की एकदम परफेक्ट झालेली होती. ना जास्त गोड ना जास्त पातळ, मस्त जशी आपल्याला आचारी लोकं वगैरे किंवा दुकानात वगैरे मिळते ना, अगदी परफेक्ट तशीच झालेली आहे. बघू शकता किती छान झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला मग आजची रेसिपी? आवडली असेल तर अशा पद्धतीने अगदी बनवून बघा, खूप मस्त बनेल आणि परफेक्ट बनेल आणि कमीत कमी 10 लोकं जण खाईल इतकी बनलेली आहे. ते एखाद्या कार्यक्रमाला किंवा सणातिवाराला बनवून बघा अशा पद्धतीने ना. रेसिपी आवडत असेल ना तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.